नमस्कार, तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी मार्केटसारखं साजूक तूप आपण घरी कसं बनवणार आहे. तर यासाठी मी इथे पंधरा ते वीस दिवस दुधावरची जी साई असते ती फ्रीजमध्ये छान स्टोअर करून ठेवलेली होती, तुम्ही बघू शकता. त्यानंतर लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जी स्टोअर केलेली साई आहे ती व्यवस्थित काढून घ्यायची आहे चमच्याने. त्यानंतर वरतून आपल्याला एक चमचा साखर घालून घ्यायची आहे. त्यानंतर एक ते दीड ग्लास वरतून पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला जास्तच घालायचं आहे. त्यानंतर उन्हाळा असल्यामुळे तूप बनण्याचा प्रॉब्लेम होतो, त्यासाठी वरतून पाच ते सहा आईस क्यूब घालून घ्यायचे आहे आणि झाकण बंद करून आता आपल्याला छान मिक्सरला ते ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण काढून घेऊन पुन्हा एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण बंद करून आपल्याला छान ते मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर ग्राइंड करून घेतल्यानंतर मी झाकण काढून घेतलं आणि तुम्ही बघू शकता मस्त असा लोण्याचा गोळा इथे छान वरती तरंगलेला आहे. तर तो एका बाउलमध्ये आता व्यवस्थित हलक्या हाताने काढून घ्यायचा आहे आणि लगेचच वरतून एक तांब्या पाणी घालून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाण्याने तो आपल्याला हलक्या हाताने अगदी धुवून घ्यायचा आहे. असंच एक ते दोन पाण्याने स्वच्छ तो आपल्याला धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच गॅसवरती पातेलं चढवायचं आहे आणि व्यवस्थित तो आपल्याला पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर अगदी बारीक गॅसवरती आपल्याला त्याच्या दोन ते तीन छान उकळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी छान असा पिवळसर कलर आलेला आहे. अगदी चिमूटभर वरतून मीठ घालायचं आहे जेणेकरून आपलं तूप हे खाली भांड्याला डागत नाही. आणि त्यानंतर पुन्हा त्याच्या दोन ते तीन उकळ्या करून घ्यायच्या आहे बारीक गॅसवरती. तर उकळी होऊपर्यंत तुम्ही पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवीन रेसिपीजसाठी बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. तर छान असं तूप आपलं उकळून इथे आता तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा येलोइश ब्राऊन कलर आलेला आहे आणि आपलं तूप खाली भांड्याला डागलेलं देखील नाहीये. तर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि छान आपल्याला ते आता गार करून घ्यायचं आहे. तर थंड झाल्यानंतर तुम्ही एखाद्या कंटेनरमध्ये किंवा डब्यामध्ये छान ते गाळून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि इझिली तुम्ही ते फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा.